जय महाराष्ट्र मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, अशोक चव्हाणांना इन करून नारायण राणेंचा बीजेपीने केलाय मोठा गेम. अशोक चव्हाणांना राज्यसभा तर नारायण राणेंना मात्र लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी उतरवणार मैदानात. पण परिस्थिती पाहता नारायण राणे ही निवडणूक जिंकू शकतात का? काय आहे अपडेट जाणून घेऊया सविस्तर. मित्रांनो, कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभेच्या जागेवर केंद्रीय मंत्री आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री नारायण राणेंना उमेदवारी दिली जाणार असल्याची चर्चा आहे. असं झाल्यास कोकणातून भाजपाचा नारायण राणे यांच्या रूपात खासदार निवडून येणे शक्य आहे का? सध्याची राजकीय परिस्थिती नेमकी काय सांगते? इच्छुक उमेदवार किरण सामंत यांच्या बाबतीत काय निर्णय होणार? शिवाय दोन हजार चौदा साली झालेल्या विधानसभेमध्ये पराभवाचा नारायण राणे यांनी घेतलाय धसका, त्यामुळे दोन हजार चोवीसमध्ये नारायण राणे केंद्रात निवडून जाणार का, असे अनेक प्रश्न प्रेक्षकांसमोर उपस्थित आहेत. कारण नारायण राणेंचा सामना होणार आहे शिवसेनेच्या ठाकरे गटाचे विद्यमान खासदार विनायक राऊतांचा तळागाळात असलेला दांडगा जनसंपर्क, शिवसेनेतील बंडानंतर देखील ठाकरे गटात न झालेली मोठ्या प्रमाणातील फाटाफूट, राणेंचा रिफायनरीच्या बाजूने असलेली भूमिका, शिवाय दोन हजार चौदाच्या विधानसभेतील निकाल, कारण या पराभवानंतर नारायण राणेंनी कमी केलेला जनसंपर्क आणि रत्नागिरी जिल्ह्यात त्यांना महायुतीत असणाऱ्या सामंत बंधूंची मिळणारी साथ, राणे समर्थक आणि भाजप समर्थकांमध्ये अद्यापही न झालेलं मनोमिलन, या बाबी जर लक्षात घेतल्या तर नारायण राणेंचा पराभव नक्कीच अटळ मानावा लागेल.